खुटवड नगर येथील धनदाई कॉलनी परिसरात असलेल्या एका बंगल्यात सोमवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास गॅसचा स्फोट झाला. या स्फोटात घरातील 5 जण जखमी झाल्याचा प्रकार घडला आहे. खुटवड नगर येथील रहिवासी पुष्पा बळीराम पगार या सोमवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास आपल्या नातवाला पेज देण्यासाठी त्यांनी घरातील गॅस पेटवण्याचा प्रयत्न केला. गॅस पेटवत असतानाच घरात अगोदरच गॅस लिकेज झाला असल्यानं ताबडतोब संपूर्ण घरात गॅसचा स्फोट झाला. हा स्फोट इतका भयानक होता की घरातील दरवाजे, खिडक्या संपूर्ण तुटून घराबाहेर पडल्या. तसेच घराबाहेर असलेल्या वाहनांच्या काचा देखील फुटल्या. याबाबत अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कुमार चौधरी यांनी अधिक माहिती दिली.
गॅस गळती होऊन स्फोट झालेला आहे 7च्या सुमारामध्ये. सदरची महिला ही त्या लहान मुलासाठी दूध गरम करण्याकरता गेली होती. लायटर ऑन केल्या केल्या स्फोट झालेला आहे.
या स्फोटात पुष्पा बळीराम पगार, त्यांचे पती बळीराम पगार तसेच मुलगा अतुल पगार, मुलगी अश्विनी पगार तसेच नातू रोहन व रुची हे जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.